नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पनीरची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत. पनीरची भाजी करण्यासाठी मी पाव किलो पनीर घेतले आहे. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, साधंच पाणी आहे. त्यामध्ये आपण पनीर ठेवणार आहोत. पनीर भिजेल इतकं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे पनीर जे आहे ते सॉफ्ट राहतं आणि त्याच्यावर घाण असेल तर निघते. एक पॅन गरम करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण तीन मीडियम आकारचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि कांदे आपण भाजून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कांदे भाजून घ्यायचे आहेत. कांद्याचा रंग जरासा बदललेला आहे. कांद्याचा रंग बदलल्याच्या नंतर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकणार आहोत. तर लसणाचे मी सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण कांद्याबरोबर भाजून घेणार आहोत. तर कांदा लालसर असा झालेला आहे, छान भाजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा जो मसाला आहे आपण जे कांदा भाजून घेतला आहे थंड करायचा आहे. तर पंख्याखाली मी कांदा गार केलेला आहे, थंड केलेला आहे. आता मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हा सर्व कांदा काढून घ्यायचा आहे आणि याची आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. पाणी नाही टाकायचं, अशीच पेस्ट तयार करायची आहे. तयार पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो आपण वाटणार आहोत. तर तीन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि छान अशी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपण हे पनीर बाहेर काढून घेऊया. पनीरचे तुकडे तुम्हाला छोटे किंवा मोठे पाहिजेत त्यानुसार तुम्ही इथे पनीर कापून घ्या. काही जण पनीर छान असं मसाला लावून फ्रायसुद्धा करतात, त्यानेसुद्धा भाजी छान होते. पण मला अशा पद्धतीने सॉफ्ट असे जे पनीर लागतं ना ते खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही फक्त साधंच अशा पद्धतीने पनीर कापून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला वापस तीन ते चार चमचा तेल गरम करायचं आहे. मसाला वेलची तोडून टाकायची आहे. दालचिनीचा छोटा तुकडा, एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. हळद टाकायची आहे एक चमचा, लाल तिखट एक चमचा. गॅस स्लोच ठेवायचा आहे. गॅस जर तुम्ही फास्ट केला, तेल जास्त गरम असेल तर मसाला जळेल, त्याच्यामुळे गॅस स्लो करा करा किंवा बंद करा. त्यानंतर यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. टोमॅटो आपण कच्चाच वाटला होता, त्याची पेस्ट केलेली होती, त्याच्यामुळे आता आपण टोमॅटो छान असा शिजून घेणार आहोत. तर टोमॅटो छान असा त्याला तेल सुटेपर्यंत आपण शिजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांद्याची पेस्ट टाकायची आहे. कांदा आपण छान भाजून घेतला होता, त्याच्यामुळे आपण त्याला नंतर टाकलेला आहे.
मिक्स करूया आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपलं हे जे मसाला आहे छान आपण ग्रेव्ही आपली तयार करून घेऊया. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य टाकणार आहोत. यामध्ये मी धने पावडर एक चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. दोन मिनटं झाकून ठेवूया. गॅस स्लो केलेला आहे. दोन मिनटं झालेले आहेत आणि आपले हे जे मसाले आहेत छान तेल सुटलेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचा दही टाकणार आहोत. तर दही मी छान अशी फेटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण दही यामध्ये टाकलेले आहे. दही टाकताना गॅस स्लो करा किंवा बंद करा आणि त्याच्यानंतरच फेटलेली दही टाका, नाहीतर काही वेळात दही फ-, फाटते, त्याच्यामुळे बरोबर भाजी होणार नाही. व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस पुन्हा ऑन केलेला आहे. दोन मिनटं आपण हे असंच परतून घेतलं होतं. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घाला. साधं पाणीसुद्धा घालू शकता, पण गरम पाणी घातल्याने टेस्ट खूप छान येते. तर मला ग्रेव्ही जर अशी जास्त पाहिजे त्याच्यामुळे पाणी मी दीड ग्लास यामध्ये टाकलेला आहे. पाणी टाकून सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटं झालेले आहे. पुन्हा आपण हे परतून घेऊया. तर लाल असा याचा थर आलेला आहे पहा तेलाचा. पण यामध्ये आणखीन आपल्याला एक ट्विस्ट करायचे आहे. ते काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. त्यामुळे भाजी खूपच टेस्टी बनते. भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण एक चमचा तूप यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा हे व्यवस्थितपणे मिक्स करणार आहोत. आता एक ते दोन मिनटं पुन्हा आपण हे झाकून ठेवूया. तर एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असा ह्या भाजीला रंग आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पनीर बनवून पहा, खूप छान बनते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर.